नमस्कार मित्रांनो, me tumcha amay पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. परंतु मित्रांनो, चेहऱ्यावरती जरी खुशी असली ना तरी आज मात्र मनामध्ये फार मोठा दुःख आहे, कारण आज दोन तारीख आहे आणि आज सर्वांना माहिती आहे की आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा आज विसर्जन आहे. परंतु आम्ही आता गणपती घेऊन आलेलो आहे, आम्ही चाललोय नदीवरती आणि आप माझ्या मागे देखील बघू शकता भरपूर मोठी रांग आहे. या ठिकाणी गणपतीचा नामघोष देखील चाललेला आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी गणपती गणपती आम्ही विसर्जन करायला आलोय आणि या ठिकाणी गणपतीला शेवटचा निरोप द्यायला आलोय. तर मित्रांनो चला बघूया आपण आपलं गणपती विसर्जन करूया, चला.
नाही घेतलं.
एक पाऊल तर त्यांची
अरे मी काय म्हणतो माहिती काय, गणपतीपेक्षा याचं जास्त वजन आहे. वाचलाच पाहिजे. तेवढा वजन एक हाताचा वजन.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
<laughs> मोरया, लवकर या.
चालू कर, चालू कर, तो गेलाय. केली. असं का पाणी टाकायला लावलंय? नको करूस. ते गणपती दिसू देत ना, तुम्ही तिकडे घ्या.
आमायचा आहे माझा, कुठं आमायचा आहे? आम्ही गायब झाला पण आम्ही बोललो गायब झाला पण.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवन वंदना वस्त्र तोंडाचे गैना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
याचा आरज होईल. हो काय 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 भेटलं का सर्वांना? बोल बाबा गणपती बाप्पा, प्रति वर्षाप्रमाणे ह्या वर्षी तुझी स्थापना केलेली आहे. यामध्ये काय बालगोपालांची चूक झाली असेल तर सगळ्यांना माफ करून प्रत्येकाच्या शेरात सव्वासेर देऊन काय आपली तुझी सेवा असेल ती मान्य करून घे. यामध्ये काय चूकमूक झाली असेल तर सगळ्यांना क्षमा करून प्रत्येकाच्या शेरात सव्वासेर देऊन, तसेच भाडी भावकीला थोडी अडचण होती, काही लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, त्याही चूकमूक काय झाली असेल तेही माफ करून घ्या अशी तुमच्या चरणी प्रार्थना.
हर महादेव, लवकर या. तर मित्रांनो, आता वेळ आलेली आहे आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप द्यायची. खरोखर जरी वरून वरून जरी आनंद असेल तरी मनामध्ये फार मोठं दुःख असतं ज्या वेळेला आपण गणपती बाप्पाला या ठिकाणी निरोप देत असतो. कारण वर्षभर आपण वाट बघतो, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपण गणपती बाप्पाची आतुरतेने वाट बघतो, परंतु गणपती गणपती बाप्पा आल्यानंतर देखील आपले आपण जे दिवस काढतो म्हणजे जे आपले सात दिवस असतात ते सात दिवस देखील इतक्या आनंदामध्ये जातात. परंतु ज्यावेळेला गणपती बाप्पाला निरोप द्यायची ज्यावेळेला वेळ येते त्यावेळेला हृदय असं भरून येतं आणि खरोखर जड ठिकाणी निरोप द्यावा लागतो. तर मित्रांनो चला बघूया, मागे तयारी देखील झालेली आहे, आरती देखील आत्ताच झाली. तर आपण बघूया या ठिकाणी गणपती बाप्पाला आपण निरोप देऊया. तर चला बघूया.
गोल्या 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 उड्या मारू नका तिकडे, त्या मग ब्रिजवर तुम्हाला जायला लागेल.
मित्रांनो, वाट थोडी खराब आहे कारण पाऊस जास्त असल्यामुळे थोडासा चिखल झाला आहे.
ओके.
गुड. गणपती बाप्पा
मोरया, लवकर या. मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पाचं या ठिकाणी विसर्जन होत आहे. आपण शेवटचा निरोप देखील देतोय. या ठिकाणी थोडं पाणी जास्त आहे म्हणून तर जास्त कोण जास्त पाण्यामध्ये गेलं नाही आहे.
हे जा चल.
सर्व बंटी, बंटी, वरचा बंटी, मधला बंटी, चला.
काव्या. हे काव्या.